Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आता बुलढाणा सैनिकी शाळेचे नाव बदलले असून राष्ट्रीय सैनिक स्कूल या नावाने ही शाळा ओळखली जाणार आहे. बुलढाणा येथील राजीव गांधी मिलिटरी स्कूल या निवासी सैनिकी शाळेचे नाव बदलण्यात आले आहे. यापुढे सैनिकी शाळेचे नाव राष्ट्रीय सैनिकी स्कूल असे संबोधले जाणार. नुकतेच या बदलास शासनाने मान्यता प्रदान केली आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचालित राजीव गांधी मिलिटरी स्कूल ही निवासी सैनिकी शाळा गत पंचवीस वर्षांपासून बुलढाणा येथील अजिंठा रोडवर कोलवड परिसरात कार्यरत आहे. नुकतीच भारत सरकारच्या संरक्षण विभागाने सदर सैनिकी शाळेला जोडून स्वतंत्र केंद्रीय सैनिकी शाळेस मान्यता दिली असून आता ही शाळा राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असणार आहे. आता ही शाळा राष्ट्रीय पातळीवर कार्यरत असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून संपूर्ण भारतात शंभर सैनिकी शाळा स्थापन करण्याची केंद्र सरकारची योजना होती. त्यानुसार देशामध्ये विविध ठिकाणी केंद्र सरकारने स्वतंत्र केंद्रीय सैनिकी शाळांना मान्यता दिली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील बुलढाणा येथील राजीव गांधी मिलिटरी स्कूल या सैनिकी शाळेला स्वतंत्र केंद्रीय सैनिकी शाळेची मान्यता मिळाल्यामुळे बुलढाण्याच्या इतिहासात मानाचा तुरा खोवला गेला आहे. भारतीय सैन्य दलात जास्तीत जास्त अधिकारी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या माध्यमातून निर्माण व्हावे या उद्देशाने देश पातळीवर संरक्षण विभागाच्या अंतर्गत सैनिकी शाळा स्थापन करण्याचा केंद्र सरकारने निर्णय घेतला होता. त्यानुसार संस्थेने दोन हजार बावीसमध्ये रीतसर प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार केंद्रीय पथकाने शाळेला प्रत्यक्ष भेट देऊन सर्व सोयी सुविधा व आतापर्यंत सैनिकी शाळेने देशाला दिलेल्या सैनिकी अधिकारांची बाब लक्षात घेऊन तपासणी केली होती. त्यानुसार सदर मान्यता नुकतीच प्राप्त झाली असून चालू शैक्षणिक वर्षापासून देश पातळीवरील विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी दाखल होणार आहे. बुलढाणा जिल्ह्याला हा बहुमान मिळाल्यामुळे राज्यातील मोजक्या सैनिकी शाळेमध्ये सातारा व चंद्रपूर या केंद्रीय सैनिकी शाळेसोबत बुलढाणा जिल्ह्यातील सैनिकी शाळेची तुलना होऊ लागली आहे. दरम्यान आता ही शाळा राष्ट्रीय सैनिकी स्कूल म्हणून ओळखली जाणार आहे.